नमो बुद्धाय. जय भीम मित्रमैत्रिणींनो, आज चौदा एप्रिल, क्रांतीसूर्य महामानव, पहिले कायदेमंत्री, न्यायशास्त्रज्ञ, समाजसुधारक, अर्थतज्ञ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांस लाख लाख शुभेच्छा. आजचा आपला विषय आहे संदेश महामानवाचा, स्वाभिमानाला महत्त्व द्या. दीनदलितांच्या प्रगतीसाठी आयुष्यभर संघर्ष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या मनात स्वाभिमान जागृत केला. समाजात वैचारिक क्रांती घडवून आणली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, स्वाभिमान हा अहंकार नव्हे, स्वाभिमान ही एक पवित्र भावना आहे. आपण मनुष्य आहोत, आपले माणुसकीचे हक्क हिरावून घेण्याचा कुणालाही अधिकार नाही. सर्वांना स्वतःची उन्नती करण्याची पूर्ण मोकळीक आहे. आपल्या समाज बांधवांना न्याय मिळावा, त्यांच्या कल्याणासाठी, उन्नतीसाठी, स्वतःचे जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचे जीवन त्यागमय बनविले. पण आपल्या ध्येयासाठी कोणाची लाचारी स्वीकारली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी माझ्या आयुष्याची जर पंचावन्न वर्ष सरकारी नोकरीत घालविली असती तर मला सेवानिवृत्त होणे भाग पडले असते, परंतु मी माझ्या ध्येयाखातीर बड्या पगाराच्या नोकऱ्या नाकारल्या. इकॉनॉमिक्स या विषयातील परदेशातील पदवी घेऊन भारतात परतलेला मी केवळ अनुसूचित जातीमधून नव्हे तर संपूर्ण भारतातून पहिला होतो. मुंबईत पाय ठेवताच मुंबई सरकारने मला राजकीय अर्थशास्त्राचे प्राध्यापक पद स्वीकारण्याची विनंती केली. मी जर ती मान्य केली असती तर मला लठ्ठ पगार मिळाला असता, पण मी ती नोकरी नाकारली, कारण मला लोकांच्या उन्नतीसाठी काम करायचे होते. त्यानंतर मी पुढील शिक्षणासाठी लंडनला गेलो. तेथून पात्रता संपादन करून आल्यावर पुन्हा मला जिल्हा न्यायाधीश पद देऊ करण्यात आले. तीन वर्षात उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदावर नेमण्याचे आश्वासनही त्यासोबत दिले होते. त्यावेळी मला शंभर रुपयेही मिळत नव्हते. अत्यंत गरीब लोकांच्या चाळीतील एका खोलीत मी राहत होतो. जर ती नोकरी मी केली असती तर सुखाची हमी मिळाली असती, पण माझ्या समाज बांधवांच्या कल्याणाचे व उन्नतीचे प्रयत्न करण्याचे माझ्या आयुष्याचे ध्येय सफल झाले नसते.
त्या नोकरीमुळे माझ्या मार्गात अडथळे निर्माण झाले असते, या कारणाने मी नकार दिला. मी सरकारी नोकरी करून आर्थिकदृष्ट्या श्रीमंत झालो असतो. शिवाय सेवानिवृत्तीनंतर सुखाचे जीवन जगलो असतो. पण माझ्या जीवनाचे एक तत्व मी सतत अनुसरत आलो आहे, ते म्हणजे माझ्या समाज बांधवांची सेवा करणे, त्यांना न्याय मिळवून देणे, त्यांना स्वाभिमानी जीवन जगायला लावणे हेच ध्येय होते. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी जेवढी गरिबी अनुभवली आहे तेवढी भारतातील एकाही नेत्याने अनुभवली नसेल. मी गरीब असूनही गरिबीचे कारण सांगून माझा स्वाभिमान व माझे आंदोलने कधीच कमी पडू दिले नाही. मी माझ्या ध्येयाखातीर स्वतःला कधीही विकले नाही, कोणासमोर लाचार झालो नाही. प्रत्येकाने आपल्या समोर एक ध्येय ठेवा, आपल्या समाज बांधवांना एकत्रित करा, खूप शिका व संघटित व्हा. गरिबीमुळे स्वाभिमान गहाण टाकू नका. घायाळ पाखरांना पंख दिले तू, मुक्या वेदनांना शब्द दिले तू, तुझ्या चेतनेने जगण्यास अर्थ आला. हे महामानवा कोटी कोटी वंदन तुझला, हे महामानवा कोटी कोटी वंदन तुझला. मित्रमैत्रिणींनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व बाबासाहेबांचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.